नाचत आहे तुला. बँड बंद झाले आता, येऊ बघ.
सांगू चालू करायला सांग.
हा डीजे वाला. Voice of Junandurkhi.
Yes, आई एकविराच्या पालखीला सुरुवात झाली आणि सुखरूप गावदेवी मातेच्या मंदिरात आपली Palkhi येईल ही प्रार्थना सर्वांच्या वतीने आम्ही केलेली आहे.
काय धर्मराजा चषक चालू आहे ना?
जय एकविरा.
Okay okay. कौशातल्या पूजा चालले, गुरुवार मांडले नाही बाईक. गोलू इकडे इकडं मॅच बघ. तर गाईज मला पण पालखीला चालत जायचं होतं, पण हा माझा पाय मुस्कटले म्हणून मला जायला भेटलं नाही. Hello YouTube family, welcome to my YouTube channel Ajit आणि मानसी आगरी कोली व्लॉगिंग चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आमच्या गावातून Palkhi निघणार आहे, धर्मवीर मित्र मंडळाची Palkhi निघणार आहे Junandurkhi Bhiwandi ते श्री क्षेत्र कार्ला एकविरा आईच्या दारी जायला. तर या मॅडमचा बघा अजून मेकअप चालू आहे, 5 का 6 वाजता उठले, अजून तरी इथं आहे. तर आम्हाला जायचं आहे पहिले मंदिरात आमच्या, तिथे आरती होईल. आरती होऊन गावात मिरवेल Palkhi. खूप नाचू, धमाल करून नाचू. तर चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा. चल ना कवडा टाईम
झालं 2 मिनिट.
दे, मी लावता ते गजर. आ नाचशील का मग?
नाही.
आ अरे नाचायला लागेल मग. काय फक्त फोटो काढायला इथं तुला वेगळीच दिसते तू काही.
मग मी
आ नाचशील का मग पालखीला? नाचशील का?
हा खाण्याचे.
नाचशील का पालखीला? चल मग यो काय, चला.
आली नाही अजून.
मंदिरानं 8 वाजता जायचा होता आरतीला आम्हाला, वाजले 8:30. यांचा अजून इकडे वहिनी आहे का? हे तू जाम टाइमपास करता नाही. जरी Palkhi अर्धे रस्त्याला आली गावात. चला आता तिथं. मोबाईल फोटो मध्ये येत नाही, माझ्या मोबाईल फक्त व्हिडिओ नाही. चल तिकडे नाचायला जाऊ, चला. पालखीवाले बरंच लवकर बॅगा ठेवायला झाले का पाणी?
पालखीला आज का नाही वर्षी?
हो हो.
हा नक्की का? डीजी केक. अरे एमजे
माझा नाही आला.
आला म्हणा गाडीवर.
तुला एक्सप्रेसला गाडी टाकलेली, तुला आहे का नाही काही? स्पोर्ट बाईक होती ना तुमची?
आपल्याला यावर्षी चालत निघलो, देवीने गेल्या वर्षी दिला आपल्याला जरा, यावर्षी आता चालतच निघले हो त्यासाठी.
हॅपी जर्नी तुम्हाला सगळ्यांना. नमस्कार. चालशील ना नक्की? या बघ. कवा घेतला यो?
तोच घेतले.
हा नाही नाही खोटाच.
4-5 दिवस झाले.
दाखव, आयफोन मध्ये नाव असेल तुझं, विजू.
बाई घेतला.
हा नाचाच आहे तुला.
प्रोमॅक्स आहे.
बँड बंद झाले आता, येऊ बघ. हा डीजे वन भैया नाही बाबा, भैया नाही. आता डीजे नाचायला लागेल तुला. डीजे नाच ना जरा. काय या का पाय तुझं या झालं का? हा हा चल आपण पण चालत जाऊ.
चल ना भाई, तुम्ही येत नाही अरे यार.
अरे पाय या झाले ना माझा भाई. नाही आम्ही येऊ शनिवारी येऊ नक्की.
तुम्ही
हे बघ आमचा भगत. हा नक्की बरोबर ना? मग तेव्हा शनिवारी आला भक्तांनी काहीतरी जादू केला माझ्यावर. आता जायलाच लागेल मला वाटतं आता पालखीला. तर जायचं का भाई? वलीतली गँग आहे ही.
ठीक आहे, फोटो एवढंच चालू आहे. मला पण घ्या ना एक फोटो. मला पण घ्या एक फोटो. नाच नाही काही नाही, हाय आपली उभी. चल नाचू. <laughs> वल्लेचे ड्रेस हो कोणीतरी लढायला लागले. <laughs> मधले आणले काय तू? हा मग काय कोणी आणले तुला? या अंकलने आणले का? हा एक कुठं आहे आपला मीर? कुठं आहे? घरी आहे का? चालत चालले, वजन कमी होईल कुठं तुझा. हॅपी जर्नी. चालशील ना नक्की? का टेम्पो आहे असं यो पण.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हो चालाल ना तुम्ही?
100% स्टेरॉइड घ्यायला लागेल.
नक्की चालाल ना? आमच्या गावचा singer Harshad Mhatre, good morning.
आता त्याची या झाले सिलेक्शन झाले अर्जंट कलाकार प्रीमियर लीग मध्ये 8000 पॉईंट आहे, 8000 पॉईंट.
अरे हो ना, आपण याला पाय मुस्काडलेला, या खेळणार नाही. बाता करीत होता यो. ए काच कोण जरा, तू तर चालत निघलेल ना? हा भूषण यो चालत निघलेला ना, गाडी बसला एसी हो. <laughs> तो बुकिंग केला आता तो. भेटेल का पाणी? भेटेल का? गाईज चप्पल विसरलेलो, तसाच गेलो पालखीच्या मागे, ते घ्यायला आलेलो. चला परत जाऊ पालखीच्या मागे, थोडासा चालू येऊ घरी. मानसीच्या जोडीला जायचं आहे, तुला बसायला न्यायचे आहे तिकडे, त्यांच्या आत्याकडे तिकडे जाऊ आता. सगळी पोरं मागे लागले का चल पालखीला, चल पालखीला. पाणी तरी वाटायला रांग, तर पाय तुझा या झाले ना लचकले, तर पाणी तरी वाट तू गाडी घेऊन पण चल. जाधव काय नाश्ता वाट ना पटापट यार. चला वडापाव मला दे.
तुला तुम्ही घेतला का लगेच? मला दे. Thank you. काय बोलतो बघ.
आवडे शिकवत नाही ना, चार शिट्या मग कुठून शिकणार नाही एकदा गाड बदले.
यो यो
चार शिट्या तरी झाला लागतील तवा शिजल येऊ. चार शिट्या पण फेन होणार नाही येऊ.
याला पोरी बघा दोघांना.
खाओ माँ कसम.
अरे इसमें कसम की कौन सी बात हुई आप? भाऊ आपण काय थांबलेल बघ गेल्या वर्षी दुसऱ्या दिवशी. हा नशीब बेकार आहे तुझं.
पाव पाव खाऊन माझा होत
हे पाव खा ना, पोट फुगव तुझं आता. काय जाता का नाही कामाला?
गेल्या वर्षी 11 पाव खालतं आणि वडापाव नाही भेटला.
किती भाव? 11. 11 भाव घालेला, 11 भाव गेल्या वर्षी मिसल पावशा. मी मांडीच खतरनाक मोरलेली आहे तुम्ही. दिवस भुकाचं होतं काय तुम्ही? कौशातल्या फक्त ना खाता नाही दोघं. तुला दिला एक घास दिले फक्त. हा 11 घालेला, 11 घालेला.
11 नाही आता पत्रा लागेल याला.
अशी हे पाणी वाटायला होतं, हे पोरीच्या जास्त बोलत होतं हे, पण पाणी यांचा हा पाणी येतच नव्हतं यांचा दोघांचा. Voice of Junandurkhi.
Yes, आई एकविरेच्या पालखीला सुरुवात झाली आणि सुखरूप गावदेवी मातेच्या मंदिरात आपली पालखी येईल हीच प्रार्थना सर्वांच्या वतीने आम्ही केलेली आहे.
काय धर्मराजा चषक चालू आहे ना?
जय एकविरा.
Okay okay, thank you. पालखीचा लाचचा माणूस घेऊन चालले मी. चालायला जाम जीवावर आले याला.
लाचचा झेंडा अख्खे पालखीची जिम्मेदारी आमच्यावर दिली, सगळ्यांना पुढे पोचवायची.
यो झेंडा जाणारच नाही पुरं. यो का लास्टला गाडी मागवायला लागतील झेंडावाल्याला. काय आला रे, चाला ना बाबा. ये हेल मागायला लागलं काही समजा नाही मला. बिनाच्या नवच घेतला बाई, पुढच्या वर्षी लगीन.
चालती बोलती घेतला ना
काय रे, या वर्षी टेम्पो नाही घेतला तुम्ही काही? पण तुझा पार्टनर नाही काय?
पार्टनर नाही जरा चालताना मला आले प्रश्न पडले कसा पोचू, पण आई आहे सोबत, जाईन बरोबर.
हा का?
त्याला पण घेईन पहिले दिवस फक्त नाही आहे तो, बाकी 2 दिवस माझ्या सोबतच आहे, टेन्शन नाही काही.
पहिले पाव. ओके ओके, चला बघ. जय एकविरा दर्याचा राजा.
जय एकविरा. दर्याचा राजा ऑर्केस्ट्रा.
शनिवारी जाणार आहात का?
माझ्या फॅमिली सोबत शनिवारी आईच्या दर्शनाला पोहोचणार आहे.
ओके ओके.
काय
एक एक पेस्ट्री ठेवायची ना तुम्ही इथं स्टॉपवर.
टेस्ट ठेवलं तर खर्च जास्त आहे, परवडणार नाही.
म्हणजे आम्हाला जाम बरा वाटलं असतं ना पेस्ट्री दिली असते तर.
नेक्स्ट टाइम बघू, नेक्स्ट टाइम विचार करू,
हा, मग तसं आम्हाला राहा ना तयारी.
नेक्स्ट टाइम विचार करू.
Palkhi आता चालली, स्टॉपवर आहे आमच्या आता. बाय बाय आई, येतो लवकरच.
आता आम्ही जाऊ घरी.
चला जाऊ, चला. मी निघल्या. तुम्ही नाचल्या का नाही? हा का फक्त नाश्ता काय पुरते आले स्टॉपवर?
या भैया, काही नाचून काही फायदा नाही.
वडापाव एवढा माहिती वडापावसाठी.
काय नाही नाचत तर काय करायचा? आईस्क्रीम खायला लागला तू इथं सकाळी.
झेंडा आला, झेंडा आला.
झेंडा आला, अर्ध्या तासान झेंडा. Palkhi गेली आता. ए चला आता आपण पण जाऊ घरी.
आम्ही पण निघलोय, आलोच.
हा? हे काय थंडी लागायला लागली काय तुला?
मग भाई हेल्प आहे म्हणजे जोरात जाऊ.
चला चला, इथं काय बसून जेवायला भेटणार नाही तुम्हाला आता. जेवायला तिकडे मुंबऱ्या बाय.
जेवायला दे ना भाई. ओम साईराम.
चला घरी जाऊ, चला आता बस चला. तर गाईज आम्ही आलोय सप्त्यामध्ये, आमच्या गावात सप्ताह बसलोय. आज 6वा का 7वा दिवस आहे. तर आम्ही आलोय दर्शनाला. हे बघा मस्त की आता जाऊन दर्शन घेऊ. यांना बिर्याणी खायची आहे, काय बोलायचं मला काही समज नाही.
पनीर बिर्याणी भाई ती बघशील ना तू?
हो हो बघशील.
का बघली पण नसेल तुम्ही.
चावी भेटले आम्हाला रोडवर चालत येताना, तर कोणाचे असेल तर संपर्क साधा. लिंबू सरबत प्यायला आले नाही, लिंबू सरबत
हे बघ काढून दाखवतो.
मग द्या जरा, मी पिता गाठायला जाऊ ना.
काढून दाखवतो लिंबू प्याला चाललो.
मग मी काय म्हणतो, द्या मला, मी पिताव ना, मी पिन.
तू नाही बोलली पहिले
आता तुम्ही नाही पिता, मला माझ्या पण पियायला लागेल ना आता.
बजरंग नाही काय हा फेकून देऊ तुला देऊन आता तो.
जा ना, बिर्याणी झाली असेल जा ना तुमची. Palkhi आहे, पहिला दिवस आहे, जरा खायचा शाकाहारीचं बिर्याणी व धाव ठोकली तो कवी हो रोस्ट केलेला.
पनीर पनीर रोस्ट केलेली पनीर आहे.
कौशातल्या पूजा चालले, गुरुवार मांडले नाही बायको. अजून महिने 12 वाजलं ना. होय 12 वाजलं. मस्त गुरुवार आहे ना, साईबाबाचा प्रसाद आले आम्हाला. Thank you. लाडू घे. अरे उपाय बिपाय जावं लागे. साईबाबाचा ना गुरुवारच लाडू नाही. जय जय महालक्ष्मी. एकच पोती वाचित लावले काहीच. <laughs> वाच वाच जरा जोरानं आवाज दे ना, मला आवाज आला पाहिजे.
दोघं तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उबगत होता. तसाच मावळत होता. एक दिवस भद्र.
ए गोलू, गोलू इकडे इकडं मॅच बघतं का तू? या जेवाला. हे तू तुला जास्त भूक लागली ना बाबा? बाबा
हाय.
पोट बघ कस नाही. चला बाबा बाबा बराच काही आहे जेवाला. चला कमॉन. एकविरेला जायचं, एक कपडे इस्त्री करीत घातले ना बायकोनी ना. सप्त्यान चालली आज कीर्तनाला. कीर्तन ऐकशील का?
नाही, चला तुमच्या चॅटिंग करून तुम्ही ऑनलाईन.
हा एक कपडा झाले इकडं, दुसरा. Thank you. हा, किती रुपये झालं तुझं?
50.
हा.
50.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
25 रुपयाला एक कपडा आहे काय? मी ना कुर्ता नाही राहू देतो तसाच.
ना कालचा कुर्ता गेलो तो.
तर गाईज, आज गुरुवार आहे, व्हेज राईस आणले, या खायला. तर गाईज, मला पण पालखीला चालत जायचं होतं, पण हा माझा पाय मुस्कटले म्हणून मला जायला भेटलं नाही. तर पुढच्या वर्षी नक्की चालत जाईल. गेल्या वर्षी गेलेलो मी चालत, पण या वर्षी नाही जमलं मला पायामुळं. तर हा Vlog मी इथं स्टॉप करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.